बुद्ध पौर्णिमेनिमित्त गौतम बुद्धांची थायलंड येथून आलेली पंचधातूच्या मूर्तीची मैत्रेय बुद्ध विहार येथे स्थापना. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. रविवार दिनांक 2/6/2024 रोजी सायंकाळी मैत्रेय बुद्ध विहार, अप्पर बिबवेवाडी, पुणे येथे भंते नागघोष यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भव्य मिरवणुकीचे आयोजनही करण्यात आले होते. संविधान चौक अप्पर ते मैत्रेय बुद्ध विहार अप्पर ते मैत्रेय बुद्ध विहार अप्पर 276, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सदर कार्यक्रमास बिबवेवाडी परिसरातील बौद्ध उपासकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुद्ध विहारातील कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे तात्या, स्थानिक नगरसेवक बाळासाहेब ओसवाल, बाबुराव घाडगे यांनी बौद्ध बांधवांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित पाहुण्यांना पंचशिलेचे उपरणे व भेवा ते बोधिसत्व असे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्यमान राहुल नागटिळक यांनी केलं, तर उपस्थित मान्यवरांचे आभार प्रदर्शन मैत्रेय बुद्ध विहाराचे अध्यक्ष सोमनाथ दहीभाते यांनी केलं. सदर कार्यक्रमाचे संयोजन भीमक्रांती मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, बिबवेवाडी, पुणे.